24, नगर न्यूज प्रतिबिंब जनमानसांचे नगरकल्याण रोडवरील सिना नदी पुलाच्या पर्यायी रस्त्यावर पथ दिवे बसवा अंधारामुळे अनेक लहान मोठे अपघात घडत असल्याचा दावा युवासेनेचे अतिरिक्त आयुक्तांना निवेदन नगरकल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम सुरू असून पर्यायी रस्त्यावर अंधारामुळे अनेक लहान मोठे अपघात घडत असताना तातडीने पथदिवे बसवण्याची मागणी युवासेनेच्या वतीने करण्यात आली मनपाचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्याशी या प्रश्नावर चर्चा करून निवेदन देण्यात आले यावेळी युवासेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंडे माजी नगरसेवक अनिल शिंदे अमोल हुंबे ओमकार शिंदे सचिन ठानगे कुमार ठाकूर राधे काकलीज आदी उपस्थित होते नगरकल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम सुरू आहे वाहनांना जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्ता करण्यात आलाय मात्र या रस्त्यावर पथदिवे नसल्याने रात्री पूर्णतः अंधकार असतो पर्यायी रस्त्याने वाहतूक सुरू असून लाईट नसल्याने अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत नागरिकांना अंधारात जीव मुठी धरून जावे लागते नुकतेच दोन ते तीन दिवसांपूर्वी या रस्त्यावर अपघात झाला असून एका युवकाचा जीव गेला असल्याचे निवेदनात म्हटले आहे आज नदीवर होत असलेल्या फुलाचे काम त्या ठिकाणी जोरात जोमात चालू आहे त्या ठिकाणी आज त्याच्या शेजारून जो, जो गेलेला पर्याय रस्ता आहे त्या ठिकाणी आज तो पर पूर्ण होऊन त्यावरून वाहतूक सुरू झालेली आहे पण त्यावर आपण जर पाहत असाल तर त्यावर आत्तापर्यंत लाईटीचं कुठलंही काम त्या ठिकाणी रस्त्यावर करण्यात आलेलं नाही त्या ठिकाणी रात्रीचं अक्षरशः तिथे गाडीची लाईट सोडून तिथं दिसण्याचं काही तिथं साधन नाही किंवा तिथं कुठली लाईट नाही त्या ठिकाणी आज आमचे जिल्हा प्रमुख अनिल शेठ शिंदे असतील व आमचे नागरिक असतील स्थानिक नागरिक असतील त्यांच्या समवेत आम्ही आयुक्तांना त्या ठिकाणी अर्ज देण्यासाठी आज पालिकेत आलेलो आहोत त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आज तिथला सर्वे करून त्या ठिकाणी तिथलं काम लवकरात लवकर चालू सुरू कर, करून देतो प्रतिनिधी निलेश आगरकर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा